नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. होय मित्रांनो, तुमच्या मनात जे चाललंय ते प्रत्यक्षात येणारच, कारण हीच स्वामींची इच्छा आहे. मित्रांनो, तुम्ही श्री स्वामी समर्थांचे निस्सीम भक्त आहात. स्वामींवर तुमचा विश्वास आहे. तुम्ही स्वामींची मनोभावे भक्ती करता, सेवा करता. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आज आपण या व्हिडिओमध्ये असा एक मंत्र पाहणार आहोत. या मंत्रामुळे तुमचे जीवन अगदी बदलून जाईल. तुमची सर्व कामे मार्गी लागतील. तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, समाधान, धनसंपत्ती, पैसा सर्व काही टिकून राहील. तुमची कोणतीही कसलीही कितीही अवघड समस्या असली तरीसुद्धा ती लगेचच दूर होईल. तुमच्या मागील कटकटी दूर होतील. तुमच्या घरावर येणारी संकटे दूर होतील. स्वामी कृपा तुमच्यावर होईल. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये सदैव टिकून राहील. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्यावर प्रसन्न होतील. मित्रांनो, हा जो आज मी तुम्हाला मंत्र सांगणार आहे तो स्वामी समर्थांचा खूप मोठा महाशक्तिशाली चमत्कारी मंत्र आहे. मित्रांनो, स्वामी समर्थांचे अनेक मंत्र आहेत, पण हा मंत्र खूप शक्तिशाली, खूप प्रभावशाली, लगेचच फरक दाखवणारा मंत्र आहे. मित्रांनो, हा मंत्र तुम्ही फक्त रोज सकाळी अकरा वेळेस म्हणायचा आहे. मित्रांनो, तुम्ही सकाळी घरातून बाहेर निघताना मग तुमचं कोणतंही काम असू द्या, तुमचं एखादा व्यवसाय असेल, नोकरी तुम्ही नोकरी करत असाल, तुम्ही विद्यार्थी असाल, तुम्ही कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात आहात, त्यावेळी तुम्ही स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर किंवा घरातील फोटोसमोर हा मंत्र फक्त अकरा वेळेस म्हणायचा आहे. घरातील महिलांनी सुद्धा स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर या मंत्राचा अकरा वेळेस जप करायचा आहे. यामुळे तुम्ही ज्या काही कामासाठी बाहेर जात असाल, तुम्ही ज्या कामासाठी बाहेर निघता ते काम यशस्वी होणार म्हणजे होणारच, कारण स्वामींची कृपा तुमच्यावर होईल. आणि घरातील महिलांनी या मंत्राचा जप केल्यामुळे घरामध्ये कोणतंही संकट येणार नाही. घरामध्ये माता लक्ष्मी सदैव टिकून राहील. स्वामींची कृपा आपल्यावर सदैव टिकून राहील. मित्रांनो, घरातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी जर या मंत्राचा जप केला तर तुम्हाला अभ्यासामध्ये तुमचे मन लागेल, तुमची स्मरणशक्ती वाढेल, तुमच्या अभ्यासामध्ये तुमची प्रगती होईल. स्वामींची कृपा सदैव तुमच्या पाठीशी राहील. मित्रांनो, घरातील सर्व सदस्यांनी सकाळी स्वामींच्या मूर्तीसमोर, स्वामींच्या फोटोसमोर अकरा वेळेस या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे घरावरती कोणतंच संकट येणार नाही. स्वामी तुमच्यावर सदैव प्रसन्न राहतील व तुमची सर्व कामे होईल. तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. तर मित्रांनो, मंत्र हा असा आहे. मंत्र ऐका. ओम श्री सद्गुरु स्वामी समर्थाय नमः. मित्रांनो, मंत्र पुन्हा एकदा ऐका. ओम श्री सद्गुरु स्वामी समर्थाय नमः. तर मित्रांनो, हा मंत्र तुम्ही दररोज सकाळी अकरा वेळा म्हणायचा आहे. हा मंत्र खूप सोपा आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीने दररोज सकाळी स्वामी समर्थांच्या समोर, फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर हात जोडून हा मंत्र म्हणायचा आहे. या मंत्रामुळे तुमचा दिवस तर चांगला जाईलच, तुमची सर्व कामे होतील, तुमच्या घरावरील संकट दूर होईल, तुमच्या मागील साडेसाती दूर होईल, तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी, समाधान, आरोग्य या सर्व काही गोष्टी नांदतील.
एकंदरीत तुमचं आयुष्य एक सुफल आणि संपन्न आनंददायी होईल. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Marathi All Update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील घंटीच्या बटनावर नक्की क्लिक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.